उपवासाचा sabudana papad करायला एकदम सोपा आहे, खायला मस्त अशा कुरकुरीत लागतो. आणि बघू शकता तुम्ही, पापड जरी पिवळसर दिसत असला तरी पापड मस्त असा पांढरा शुभ्र झालेला आहे तळल्यानंतर आणि मस्त असा छान फुललेला आहे, बघू शकत असाल तर. आणि खायला एक नंबर लागतो. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा सकाळीच भिजत टाकलेला, तर अंदाजानेच भिजत टाकलेला आहे, त्यामुळे असं मोजमाप करून वगैरे मी काही घेतलेलं नाही. तर माझ्या अंदाजानुसार जेवढा गडवाभर मी पाणी टाकलेलं आहे गरम होण्यासाठी तेवढंच हे अंदाजानेच हा साबुदाणा असेल भिजलेला. तर तुम्ही इथे थोडं जास्तसुद्धा पाणी टाकलं तरी चालेल, किंचित असं पातळ झालं तरी छान पापड चांगले होतात, पण एकदम जास्त टाकू नका. जेवढं पाणी तेवढंच मी साबुदाणा घेतलेला आहे. नंतर पाणी छान गरम झालं की यामध्ये मी सेंधा नमक टाकलेलं आहे. तुम्ही आपल्या चवीनुसार इथे टाका. सेंधा नमक एकदम खारट राहत नाही, त्यामुळे मी इथे थोडं किंचित असं जास्त घेतलेलं आहे, पण थोडं कमी टाकाल तर चांगलंच होईल, खारट झाले तर चांगले लागत नाही. आता मी इथे पाणी गरम झालेलं आहे तर इथे मी पाणी मीठ टाकून घेते. आता बघू शकता इथे तुम्हाला जर जिरं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी आधीच टाकलेलं आहे. जर तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. आता एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग मी इथे अर्धा चम्मच वगैरे जिरं घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. आता जर टाकलं तर कलर चेंज होतो आणि जर साबुदाणा शिजल्यानंतर शेवटी टाकाल तर साबुदाण्याचा जो कलर आहे तो पांढरा राहील, पापडाचा कलर पांढरा येईल. आता जिरं टाकल्यानंतर हा साबुदाणा टाकून घ्यायचा आणि पूर्ण साबुदाणा मी इथे टाकून घेते आहे. लक्षात ठेवायचं, कितीही जास्त तुम्ही साबुदाण्याचे असे पापड कराल तर अंदाज हाच ठेवायचा की जेवढा साबुदाणा घेतलेला आहे तेवढंच पाणी घ्यायचं आणि थोडंसं किंचित जास्त झालं तरी काही हरकत नाही, पापड छान होतील. पण थोडं जास्त पाणी ठेवायचं उकळायला आणि नंतर मग थोडंसं काढून ठेवायचं. साबुदाणा जेव्हा शिजवतो टाकतो त्यामध्ये तेव्हा काढून ठेवायचं आणि नंतर लागलं तर पाणी टाकायचं, असं तुम्ही इथे करू शकता. नंतर छान असं मिक्स करायचं एकदा सगळं आणि मीडियम फ्लेमवर चांगलं असं गदगद शिजू द्यायचं. बघू शकता थोडंसं पाच ते दहा मिनिटानंतर अशा प्रकारे शिजत आलेलं आहे, पण हे मिक्स करत राहायचं, नाहीतर मग खाली लागू शकतं आणि मग पापडचं जो आहे ना फ्लेवर चेंज होईल, टेस्ट चेंज होऊ शकते खाली जर लागलं तर. तर त्यामुळे काय करा की असं मिक्स करत राहा, म्हणजे खाली लागणार नाही आणि मीडियम लो टू मीडियम फ्लेमवरच हे शिजवत घ्या. तर बघू शकता थोडेफार आता पाणीदार होत आलेले आहे, ट्रान्सपरंट होत आलेले आहे साबुदाणाचे जे बा हे आहेत साबुदाणा. तर थोडंफार पुन्हा अजून होऊ देऊ आपण. तर मला याला पूर्ण शिजण्यासाठी याला मला वीस मिनटं तरी लागलेले आहेत, पंधरा ते वीस मिनिट. तर बघू शकता तुम्ही आता साबुदाणाचे जे पापड टाकण्यासाठी बिलकुल रेडी आहे. कलर थोडा पिवळसर दिसत असेल तुम्हाला, जर तुम्ही जिरं नाही टाकलं तर बिलकुल पांढरा कलर येईल, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. जर नसेल तुम्हाला असा कलर आवडत, पण पापड छान लागतात जर असे केले तर. आणि पापड पांढरा शुभ्रच होतो तळल्यानंतर. पुन्हा आता काय करू की मला याला वीस मिनटं तरी साधारण लागलेले आहे. आणि आता शिजल्यानंतर बघू शकता पापड टाकण्यासाठी बिलकुल रेडी आहे. आहा, तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे. नंतर पाच मिनटं थांबायचं आणि अशा प्रकारे पॉलिथिनवर टाकून घ्यायचे, म्हणजे पटकन निघल्या जातात. तर छोटा चम्मच घ्यायचा आणि असे थोडे थोडे टाकून असे थोडंसं किंचित असं पसरवून घ्यायचं, एकदम पण पातळ नाही टाकायचे, नाहीतर निघल्या नाही जात. तर मी इथे थोडे असे जाडसरच घेतलेले आहे आणि किंचित असा जो चम्मच आहे ना किंचित असा फिरवून घेत आहे. जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता, लहान मोठे थोडे मोठे घेतले, पण काय होते की छोटे छोटेच टाकायचे, कारण की हा पापड तळल्यानंतर भरपूर मोठा होतो आणि आता उन्हाळा आहे तर तुम्ही हे नक्की करून ठेवा घरी. आता बघू शकता टाकून झालेले आहेत. दोन ते तीन तासानंतर किंवा तीन ते चार तासानंतर चांगल्या कडक उन्हात असेल तर अशा प्रकारचं वरची लेअर पकडले जाते आणि बघू शकता पापड एकदम इझिली निघत आहे. तर त्याला मी पॉलिथिनवरून काढून घेते आणि एक कपडा छान पसरून ठेवलेला आहे, तर त्यावर मी त्याला उल जसे काढत आहे ना तसेच नाही ठेवायचे, त्याला उलटा करून ठेवायचा, म्हणजे वरची बाजू आहे ती खाली येईल आणि खालची बाजू वरती येईल, म्हणजे ते कपड्याला चिपकणार नाही आणि सरळ राहतील. तर अशा प्रकारे तीन ते चार तासानंतर मी हे कपड्यावर याला पलटवून घेतलेले आहेत. तर असेच आपल्याला हे तीन ते चार दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहे किंवा चांगली कडक ऊन असेल तर दोन ते तीन दिवसात आरामात वाळून जातात. बघू शकता मस्त असे वाळून रेडी आहे. तर आता याला आपण तळून बघूया. पण तळत असताना जर तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे हे पापड तळताना, म्हणजे जसं आपण बाहेर फोडणीला जसं तेल गरम करतो तसं तेल नको आहे, थोडं असं किंचित जास्त गरम असलं पाहिजे हे पापड तळताना, तेव्हा पापड जे आहे ना ऑइली होणार नाही, एकदम असं ऑइल पकडून राहणार नाही आणि मस्त असे फुलल्या जातील. पण पापड चांगले वाळले असले पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये हे नक्की करून ठेवा, तर वर्षभर टेन्शन नाही. असं जर साबुदाणा भिजवायला विसरलो तर दोन ते तीन पापड जरी तळले तरी आपला उपवास निघून जातो आणि असेही खायला खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा, तुम्ही बघू शकता मस्त असं कलर, आहा.
साईज बघू शकता तुम्ही पापडचा आणि तळलेल्या पापडचा साईज बघू शकता तुम्ही. तर खूप मस्त असे पापड झालेले आहे, नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते की प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करू शकता, शेअर करू शकता. Bye bye.